हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण रिकाम्या चौकटीत चलनाची किंमत भरूया. बघा, 4 आणि चौकोन आहे इथे बघा, म्हणजे 4x अधिक 2 बरोबर 10. मग इथे किती येणार 4 10 एक्सच्या जागी, म्हणजे या चौकोनात? हां, सांगा बघू. आता इकडे बघा, हे 10 आहेत, हे अधिक 2 आहेत, इकडे गेल्यावर किती होणार? वजा 2. 10तून 2 गेले किती? 8. 4ने 8ला भागा, 4 दुने 8, मग इथे 2 येणार. बघा, 4 दुने 8, 8 आणि 2 10. बघा, 10 जाईना उत्तर. आता इकडे 2 2x वजा 2 बरोबर 6, किती येणार? 6. इकडे वजा आहेत, इकडे अधिक अधिक होणार 2. 6 आणि 2 8. 8 बघा, बेचोक 8, 4 येणार इथे. बघा, 4 दुने 8, 8तून 2 गेले 6. आता 5x अधिक 5 बरोबर 20. 20तून हे 5 जाणार, किती राहणार? 15. 15 पात्रिक 15, 3. बघा, 3 पाची 15 आणि 5 20. 7x वजा 5 बरोबर 30. हे 5 इकडे आले, किती कसे होणार? अधिक होणार. 30 आणि 5 35, 7 पाचा 35. इकडे बघा, 5 7 35, 35मधून 5 गेले 30. तर बघा, 3x अधिक 3 बरोबर 30. 3 इकडे गेले, 30मधून 3 गेले, किती राहिले? 27. 3 नवे 27. मग इथे 9 येणार. बघा, 9 त्रिक 27, 27 आणि 3 30, बरोबर ना? तर अशा प्रकारचा व्हिडिओ जर हे गणित समजावून हवी असतील तर नंतर मी तुम्हाला लाँग व्हिडिओ बनवून शिकवेन. हां, चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.